मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana सगळ्यात टॉप आणि हिट झाले. जेव्हा मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana सुरू केले तेव्हा खूप लोकांनी त्याच्यामध्ये कोणी कोर्टात गेलं, कोणी काय केलं, अनेक त्याच्यामध्ये अडथळे आणले. आणि हेही सांगतो की कोणी किती काही अफवा पसरवल्या तरी सुद्धा ladki bahin yojana कधीही बंद होणार नाही. आणि या महाराष्ट्रातल्या जनतेने जे काय मला प्रेम दिलं ते कधी मी विसरू शकत नाही आणि म्हणून तुम्हाला धन्यवाद द्यायला या ठिकाणी मी मुद्दाम आलेलो आहे. माझ्या लाडक्या बहिणींसाठी खूप निर्णय घेतले. STमध्ये 50% सवलत, लेक लाडकी लखपती, त्याचबरोबर मुलींना उच्च शिक्षण मोफत झालं पाहिजे. एक टीव्हीवर बातमी आली होती, त्या बातमी रात्री मी 12:30 वाजता बघितली. एका मुलीने आत्महत्या केली का? ती इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत होती, 50% फी आपण भरत होतो सरकार आणि 50% पालकाने भरायची होती, पण पालक भरू शकत नाही. तिला वाटलं माझे वडील आत्महत्या करतील म्हणून तिने आत्महत्या केली. अतिशय मनाला वेदना देणारी ती घटना होती. मी लगेच उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांना रात्री 1-1:30 वाजता फोन केला आणि म्हणालो, आपल्या राज्यात जर शिक्षणापासून वंचित कोणी राहत असेल आणि शिक्षणासाठी उच्च शिक्षण घेण्यासाठी आत्महत्या करत असतील तर या सरकारचा उपयोग काय? हे सर्वसामान्यांचं सरकार आपण म्हणतो त्याचा उपयोग काय? मला येत्या कॅबिनेटमध्ये हा तुम्ही प्रस्ताव आणा आणि तुम्हाला सांगतो 50% फी सरकार भरत होते ते 100% करून टाकली. 100% फीमध्ये सवलत देण्याचं काम आपण केलं. आता कुणीही उच्च शिक्षण घेऊ शकतं. असे अनेक निर्णय आपण घेतले, शेतकऱ्यांसाठी घेतले. आज आपण पाहतोय, तुम्ही मुंबईत ठाण्यात राहत असला शहरात तरीसुद्धा आपले नातेवाईक तिकडे गावात आहेत. 6 महिने पाऊस पडतोय, मे मध्ये सुरू झाला, अजून पाऊस सुरू आहे. शेतकरी संकटात आहे आणि म्हणून दसरा मेळाव्याला तुमच्या एकनाथ शिंदेने पूर परिस्थितीतल्या आपल्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना इकडे बोलवलं नाही. त्यांनी सांगितलं, मी सांगितलं तुम्ही तिकडेच थांबा आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदत करा. इकडे थांबवलं, इकडून आपण मदतीचं सगळं पाठवलं आणि 32,000 कोटीचं पॅकेज आपण दिलं. शेतकऱ्यांना वाऱ्यावर कधी सोडणार नाही. या 1500 रुपयामध्ये देखील काही लाडक्या बहिणी एकत्र आल्या आणि त्यांनी छोटे मोठे व्यवसाय जे आहेत ते सुरू केले.
चंदनवाडीमध्ये एक वडापावची गाडी सुरू केली, लाडकी बहीण वडापाव असं नाव दिलं. मी गेलो होतो तिथं बघायला. अख्खं कुटुंब त्या चंदनवाडीच्या लाडकी बहीण वडापावच्या गाडीवर काम करत होतं. मी विचारलं त्यांना, किती पैसे दिवसभर तुमचा धंदा किती रुपयाचा होतो? म्हणाले 1200 रुपये दिवसाला. आणि मग त्यातून थोडा खर्च होऊन म्हणजे हे 1500 रुपये किती उपयुक्त झाले तुम्हाला, त्याच्यामधून आर्थिक स्वातंत्र्य मिळालं, स्वतःच्या सहीने तुम्ही पैसे काढण्याचा अधिकार तुम्हाला मिळाला. आणि म्हणून तुम्ही देखील बचत गटाच्या माध्यमातून छोटे मोठे व्यवसाय सुरू करा, शासकीय ज्या योजना आहेत त्याचा फायदा घ्या, स्वतःच्या पायावर उभा राहा. फक्त 1500 देऊन आम्ही थांबणार नाही, तर आमच्या लाडक्या बहिणींना आम्हाला लखपती झालेलं पाहायचं आहे, लखपती.
स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडक्या बहिणींना मोठी ग्वाही दिलेली आहे. Ladki Bahin Yojana तुमची कधीही बंद होणार नाही, अशी माहिती त्यांनी दिलेली आहे. कोणीही कितीही अफवा पसरवली तरी Ladki Bahin Yojana कधीही बंद होणार नाही. ती नेहमी कायमस्वरूपी कंटिन्यू राहणार आहे. पारनेर तालुक्यात आयोजित शिवसेना मेळाव्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी थेट घोषणा केली आहे. Ladki Bahin Yojana बंद होणारच नाही. विरोधकांनी कोर्टात गेले तरीही ही योजना कायमस्वरूपी राहणार आहे, असं शिंदे यांनी स्पष्ट सांगितले आहे. पारनेर इथे झालेल्या मोठ्या मेळाव्यात सुजित झावरे यांनी शिवसेनेत पक्षप्रवेश केला. आणि त्याचवेळी शिंदे यांनी राजकारणातील विश्वास आणि विकासाच्या कामावर जोर दिला. त्यांनी सांगितले की शिवसैनिक संकटाच्या काळात कधीही मागे हटत नाही. आम्ही सत्तेत असलो किंवा नसलो तरी विकासाला प्राधान्य देणार. उपमुख्यमंत्री शिंदेंनी पुढे सांगितले की त्यांच्या मुख्यमंत्रिपदाच्या काळात फक्त अडीच वर्षांत तब्बल 450 कोटींचा विकासनिधी देण्यात आला आणि त्याचबरोबर महिलांसाठी सुरू केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही राज्यातील महिलांना आर्थिक बळ देणारी योजना आहे. ही योजना कधीही बंद होणार नाही. याचसोबत त्यांनी हेही सांगितले की शेतकरी असो किंवा महिला असो, त्यांच्या कामांना कोणतीही स्थगिती मिळणार नाही.